हाय मामांनो मावशांनो, चाललाय स्वयंपाक.
मामानं मावशांना चाललाय स्वयंपाक.
तिकडे चाललंय मम्मीची टीव्ही बघती मम्मी आणि इकडे चाललंय कालवण, वांग्याची भाजी, भात टाकलाय, गरम आहे.
भात टाकलाय.
मामानं मावशांनो, वांग्याची भाजी हिरव्या मिरचीची चालली. वांग आवडतीच आहे आमच्या घरी. कशी करते पिलूताई ती सांगा कमेंट करून.
मला नव्हती येत, मम्मीकडून मम्मीनं विचारलं कशी करायची ती. लय भारी लागते.
मला तर लय आवडती. आज चपात्या करायच्या. शिवण्याने मेहंदी काढली, बसली बाहेर. सकाळपासून मालिका बघतोय.
झालंय आता, शिजून टाकायचं. लय भारी होईल.
हो का? कसं आहे?
और नहीं तो क्या. और फिर माँ, तुम, मैं और दीपक होंगे, हमारा अपना घर होगा. और इस नए घर में हम अपने नए भविष्य की ओर बढ़ेंगे.
शिवण्या बघा कशी पळती. शिवण्या, दाखव मेहंदी कशी काढली.
हमेशा साथ रहेंगे.
ये ना. नाही भाजवत. दाखव ना कशी काढली. हो का? काढलेली पुसली. हो का? कस काय दिसा नाही पण.
हमेशा साथ रहेंगे.
हाय, नमस्कार. हिरव्या मिरचीच्या वांग्याचा वास लिकेला शिकवलाय हिरव्या मिरचीचं वांग कसं करायचं ते. हो का? खमखमाट सुटलाय. वा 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 वा.
ठसका तेवढा सोडलाय.
वा वा. हिरव्या मिरचीचं लय पाताळ नाही करायचं आणि लय रस्सा नाही करायचा.
नाही आठवण.
चाललंय पियाचं हिरव्या मिरचीचं वांग भावा बहिणी. शिकाय यायला लागल्या. पावसाचं झालं बरं का मगाशी वातावरण, पण नाही आला.
सकाळचं पडतंय कडक ऊन.
शिवान्या कुठे गेली?
ती दिसा नाही.
आणि तिथं काय म्हण बसली या?
मेहंदी काढते, दिसा नाही पण बघ ना.
चल इकडं. मेहंदी काढली होती तिने, ती बी शिकली मेहंद्या काढायला भावा बहिणीनं. शिवण्या अय नात खोळ्या मेहंद्या काढती. मालिका बघत बसली होती. तर आज बऱ्याच बहिणींचा मला कमेंट आले ते की पूनमताई बेताचा व्हिडिओ टाका, बेताचा व्हिडिओ टाका. पण बेताचा व्हिडिओ काय भाऊ बहिणींनो मी टाकला नाही. आणि हाय बर ते प्रत्येकाची इच्छा. हो का, आलीच फुग घेऊन हाय का. आता बर्थडे साजरा करायचा तिला.
मम्मी इथं फॅन आहे वर, वर गेलं की फटकनी फुटन
हो का, थांबावली, स्टॉप केली मालिका.
म्हणून इकडं.
पिलीच्या पियाच्या मैत्रिणीचा फोन आलता, काय म्हणत होती मैत्रीण?
काय नाही, ती तिचं काहीतरी राहिलेलं तेव्हा ती म्हणत होती मला फोटो पाठव.
काय राहिलं होतं?
न्यायचं. परत आलता हो, उचला गेली कटच झाला.
असं ना. तर भावा बहिणीनं बसली हो का मस्तपैकी. आजचा तर बेत एक नंबर बनवलेला आहे जेवायला. आणि मस्तपैकी बेताचा व्हिडिओ काय टाकला तर टाकत नाही तर टाकायची नाही, गॅरंटी कमी आहे, कमी रेंजमध्ये आहे. आता मस्त सगळ्या भावा बहिणींच्या इच्छा आहे की पूनमताईने बेताचा व्हिडिओ टाकावा जेवणाचा. पूनमताईचं जेवण बघितलं की आम्हाला 4-2 घास जास्त जातात. पण भाऊ बहिणींनो <clears throat> काय होतं, मागं पुढं होतं ना जरा, म्हणजे जमत नाही जेवणाचा व्हिडिओ टाकायला. कधी मला जेवण जातं कधी जातच नाही. आता माझं जेवण म्हणजे एकदम ही आहे ना, तुम्ही तर बघितलंय जेवण कसं आहे. तुमच्या पूनमताईला जेवताना बघूनच तुम्हाला भूक लागते ना. तर बघते आता मालिका. शिवन्याने मेहंदी लय भारी काढली होती, पण तुम्हाला सांगते आता तुम्हाला दाखवायला दाखवली असती, पण तिने हाताची काढून टाकली मेहंदी शिवन्याने. आज काय शिलाई मशीनवर बसली नाही मी, थोडंच शिवलं जंपार, परत काय बसली नाही. आज काय होतंय भावा बहिणीनं, जरा माझी मानच दुखते ना ही खांदान ती, त्याच्यामुळं मी काय शिलाई मशीनवर बसली नाही. तर चला चाललंय पोरींबरोबर आता थोडी TV बघती, एन्जॉय करती. ठीक आहे.
लय लोड नाही घेत आता पहिल्यासारखा मी भाऊ बहिणीनं. तुमचं दाजी जात्यात कामावर, हाय ते काय म्हणतात का नाही, हातभार वाटतो जीवाला, त्याच्यामुळं मी काय लोड घेत नाही. नाही तर मला पहिलं लय टेन्शन यायचं, लय भार पडायचा माझ्या डोक्यावर शिलाई मशीनचा व्हिडिओ काढायचं. आता व्हिडिओ बी कमी रेंजमध्येच येतात ना, तुम्ही तर बघितलंय, कमी रेंजमध्ये तुमच्या पूनमताईचे व्हिडिओ असतात. टाकलं म्हणजे एक दिवस भरपूर टाकते, नाही म्हणजे काहीच टाकत नाही. एक एक दिवस आराम आणि आराम करत असते. आणि शक्यतो तुम्हाला सांगते, जास्त ॲक्टिव्ह यूट्यूबवर नसते दिवसभर मी आहे ना, हो का असा टीव्हीला डाटा जोडून आपली टीव्ही बघ कुठं काय असं करत असते, शिलाई मशीनचं काम करत करत. आता शिलाई मशीनचं पण काम भरपूर असतंय तुमच्या पूनमताईला, पण आता शिलाई मशीनवर तर 24 तास बसून मी व्हिडिओ नाही काढू शकत ना. कधी कधी काढून दाखवत बी असते तुम्हाला, हो का हाय शिलाई मशीनवर. आता बऱ्याच बहिणींचं मला म्हणणं होतं की पूनमताई लाईव्हला या, लाईव्हला या, पण लाईव्हला बी मला काही जास्त बोलू वाटत नाही भाऊ बहिणीनं, म्हणून मी जाय ना रिलॅक्समध्ये घेतलं या. आणि तुमचं दाजी बी मला म्हणतात जास्त लोड घेऊ नको, म्हणजे दाजी बी जरा जास्त चिंता करायला लागल्यात बायकोची अलीकडे आली. ज्या दाजी बी लोड घेऊ देत नाही तर ना तुमचं दाजी, मग तुमच्या दाजींनी सांगितलंय काय, जेवढं होईल ना तेवढंच तो करायचं काम, जास्त लोड घ्यायचा नाही. म्हणून तुमची पूनमताई जास्त लोड घेत नाही, जसं सण होईल तसंच काम करते. तर चला बसते टीव्ही बघते आता. आज मिरचीचा खरडा जरा तोंडाला चव नाही माझ्या, मिरचीचा खरडा बी जरा पियाला करायला लावणार आहे चांगला भारी. मिरचीचा खरडा, हिरव्या मिरचीचं वांग, नातखोळाच आहे आज जेवण. चला बाय बाय सगळ्यांना.